हे बघ मनीषा, अगं सारखं सारखं काय मोबाईल बघत असते ग तू? अगं थोडा लग्नाचा पण विचार कर. किती स्थळं आले आजपर्यंत तुला बघायला, हा? आणि प्रत्येक वेळी हे आवडत नाही, ते आवडत नाही. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी तुझी अडचण असते, काही ना काही नाटक असतं. थोडा वयाचा विचार तर कर.
काय आई तुझं? सतत मला लग्नाबद्दल बोलत राहते.
अगं मला माहिती आहे तुला काय आवडतं, काय नाही आवडत, पण बाळा एकदा तर विचार कर. अगं वय वाढतंय लग्नाचं.
आई तुला माहिती आहे ना, मी मुंबईत राहिलेली आहे, पुण्यात राहिलेली, मला तसा मुलगा पाहिजे. आहे तुझ्याकडे?
हो आहे. मी आता 2 दिवस बाहेरगावी चाललीये. ते जे स्थळ मी मागवलेलं आहे तो मुलगा तुला बघायला येणार आहे आणि तो मुलगा तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासारखाच आहे. तेव्हा विचार कर, त्याच्याशी व्यवस्थित बोलून घे आणि सगळं सांभाळून घेशील.
आई तुला माहिती आहे ना माझं शिक्षण किती झालंय, माझ्या काय अपेक्षा आहेत, मला काय पाहिजे.
अगं तो सगळ्या तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासारखाच आहे. तू भेटून तर घे एकदा त्याला.
बघ आई, तू मला ना लग्नासाठी नको असं काही बोलू.
अगं पण तुझं वय वाढतंय, अगं विचार तर कर एकदा. घेशील हं?
ठीक आहे,
तू त्याला भेटून घेशील हं?
हो.
नमस्कार.
अरे या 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 या, बसा. कसा झाला प्रवास?
छान.
छान झाला.
हो.
बरं, कधी निघाले तुम्ही?
2 तास झाले असतील मला.
2 तास झाले आणि आत्ता येत आहेत तुम्ही?
रस्त्यात ट्राफिक किती जाम होती.
अच्छा, ट्रॅफिक होती का? बरं, काही घेतलं की नाही रस्त्यात?
तुम्ही देणार म्हणून मी काही घेतलं नाही.
ओ ठीक आहे, आणतेच, बसा.
हो.
Cheers. तुझं शिक्षण काय झालंय रे?
माझं Med, M.Ed.
Med, M Ed,
Yes, M.Ed.
mad,
MED mad, M.Ed.
O M Ed. घरात कोण कोण असतं?
घरात असतात, आई आहे, बाबा आहे.
आई, बाबा, भाऊ बहीण?
हो. बहिणीचं लग्न झालं, भावाचंही लग्न झालेलं आहे.
अच्छा, बहिणीला कुठे दिलंय?
बहिणीला नंदुरबारला.
नंदुरबारला दिलंय. ओके.
तुम्ही काय शिकले?
माझं शिक्षण खूप झालंय,
खूप म्हणजे किती?
भरपूर.
भरपूर? भरपूर म्हणजे असं किती?
बरं, तू काय करतो अजून?
मला याच्याशिवाय दुसरा कुठलाच छंद नाही,
सेम सेम सेम. हा
म्हणून तर जुळली आपली.
विषय का? बरं, तुझ्यासाठी मीच का योग्य?
हिच्यामुळे इतकी बदनामी झाली आहे की आता दुसरा सुसंस्कृत जोडीदार मिळणं कठीणच आहे.
<laughs> Who I am?
You are the chief minister for my life.
I am Prime Minister for your life.
I am living taluka and jilla.
I am living of Maharashtra, capital of America.
My permanent address is England, taluka Germany and jilla Switzerland.
Oh,
Full dashing of my Hriday Mastani. <laughs> Come on.
I am danger. आली तेव्हा मी कुस्ती खेळते बरं का.
अरे वा, अरे दारुड्यांना कुस्तीच खेळता येते, दुसरं काय? I am tiger, you are lion.
Yes right. म्हणून मी तुझी बायको होण्यास पात्र आहे.
बस बस बस.
तुझ्या मांडीवर बसू का?
माझ्या मांडीवर? लग्नाआधी माझ्या मांडीवर, माझ्या मांडीवर लग्नाआधी बसले तर लग्नानंतर डोक्यावर बसशील तू माझ्या.
अरे श्रीकांत, नाही बसणार मी तुझ्या मांडीवर. मी सुंत्री
संस्कृत संस्कृती.
संस्कृती मुलगी आहे रे.
ए, तू नेहमी क्वार्टर मध्ये राहते का?
हो, मी नेहमी क्वार्टर मध्ये राहते.
गव्हर्नमेंट क्वार्टर मध्ये?
Government quarter? अरे बेवड्यांना गव्हर्नमेंट क्वार्टर कोण देणार आहे?
ए म्हणे, मी राहतो ना क्वार्टर मध्ये राहतो मी.
हा?
गव्हर्नमेंट क्वार्टर मध्ये.
गव्हर्नमेंट क्वार्टर मध्ये?
हो, शासकीय निवासस्थान.
शासकीय निवासस्थान.
<laughs>
ए श्रीकांत, तुला मी कशी वाटते?
तू मॅकडॉल पितेस ना, अगदी मॅकडॉल सारखी वाटते बघ.
हम्म? हम्म? मॅकडॉल सारखी?
हो.
अरे वा, तू डिप्लोमॅट पितो का रे?
हो.
बरोबर, म्हणून तो डुप्लिकेट वाटतो.
डुबली.
हा.
हे म्हणे, ए धरू का तुझा हात?
हम्म. ए, आता धरशील तर मला काहीच कळणार नाही. मी शुद्धीवर असेल तेव्हा माझा हात पकड. <laughs> ए श्रीकांत, तो सावळा आहे पण माझ्यासारखाच बेवडा.
ठीक आहे. हम्म. हम्म. <laughs>
पण जोडीदार ना योग्य बरं का.
येस ना.
हम्म.
ए म्हणे, ऐक ना, आपण आहे ना लग्नानंतर रोज क्वार्टर मध्ये राहू.
हम्म. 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 क्वार्टर मध्ये आपण दोघं?
यस. यस.
अरे आपण दोघं जर क्वार्टर मध्ये राहिलो, गल्लीवाले राहू देतील का आपल्याला क्वार्टर मध्ये?
ए राहू देतील ना, पण तू लग्नानंतर अशी ढोसलू नको.
हा, पर्याय नाही हा बाबा, असा पर्यायच नाही की मी ढोसलणार नाही. पण चल, आजच्या या पॅकने, या पॅकच्या साक्षीने तुझं माझं ठरलं.
हम्म. ये? हा? <laughs> अरे वा, चला वा, वाजवूया बार, उडवून टाकू.
खर? Yes, yes. <laughs>
या दोघांना त्यांच्या मनाप्रमाणे जोडीदार मिळाला. यावरून लक्षात येते की नुसते ज्योतिषशास्त्राचे 36 गुण जुळल्यापेक्षा मनाचे 100% गुण जुळणे महत्त्वाचे असते. प्रत्येकाला त्याच्या सवयीप्रमाणे जोडीदार मिळेलच असे नाही, पण तोच जोडीदार मिळण्यासाठी प्रयत्न करायला काय हरकत आहे?
शेवटी प्रयत्नांती परमेश्वर. द्वारकाई प्रोडक्शन चॅनलला आजच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.